महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण धक्कादायक प्रकार, झाडाच्या सालीची खुलेआम तस्करी. कनाशी कळवण रस्त्यावरील धक्कादायक प्रकार उघड. लाकूड तस्कर परराज्यातील असल्याचे आले समोर. कळवण तालुक्यात वनसंवर्धनाचा बोजवारा उडाल्याचे धक्कादायक चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. कनाशी कळवण मार्गावरील हिंगळवाडी ते एकलहरे या ठिकाणी रस्त्याच्या कडेला एका वयोवृद्ध झाडाची साल दिवसाढवळ्या काढून तस्करी करण्याचा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. विशेष म्हणजे ही तस्करी कुठल्याही भीतीशिवाय राजरोसपणे सुरू असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. मिळालेल्या माहितीनुसार झाडाची साल काढणारे आरोपी परराज्यातील म्हणजेच गुजरात राज्यातील असल्याचे त्यांच्या वाहन क्रमांक GJ 30 A 4545 Scorpio व पिकअप GJ 30 J 0627 या वाहन क्रमांकांवरून स्पष्ट होते आहे. गुजरात राज्यात एका झाडाची फांदी जरी तोडली तरी कठोर कायद्यानुसार कारवाई केली जाते, परंतु तेच लोक महाराष्ट्रात येऊन बेधडकपणे झाडांवर कुरघोडी करतात. ही बाब स्थानिकांमध्ये संतापाची भावना निर्माण करणारी आहे. दरम्यान या प्रकाराकडे प्रशासनाचे मात्र उघडपणे दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट होत आहे. तालुक्यात वनसंवर्धनाबाबतच्या नियमांची पायमल्ली होत असतानाही संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत. या गंभीर व अवैध कृत्याविरोधात वन विभागाने तात्काळ कारवाई करावी, तसेच संबंधित तस्करांवर कठोर गुन्हे दाखल करून हा प्रकार रोखावा अशी ठाम मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. आता या धक्कादायक प्रकारानंतर प्रशासन नेमकी कोणती कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.